गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु एक साक्षांत परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. जे gadge maharaj आहेत ते या प्रार्थनेवरून मला एक म्हणायचं, साक्षांत आज चालते बोलते dattaguru आहेत. dattaguru पूर्वी होऊन गेले, परंतु दत्त gadge maharaj सध्या चालते बोलते dattaguru आहेत. कारण तीन तास माणूस कीर्तनामध्ये कुठंही बसू शकत नाही. काही काही लघवीला जातात, काही ठसकत येत, काही खोकत येत, पण तीन तास माणसं हल्ले नाही. हे साक्षांत दत्तगुरूची एक कृपा या ठिकाणी हा प्रसाद आहे. पूर्वी ज्ञानेश्वर महाराज प्रार्थना घ्यायची, आता विश्वात्मके देवे ने वागीन तोषावे तोषोनी मज द्यावे पसायदान. परंतु साक्षांत gadge maharaj जे आज आहेत ही या ठिकाणी साक्षात आता प्रार्थना घेतात. या प्रार्थनेमध्ये कित्येक दारूचे जणांची दारू अंगामध्ये भूतसंचार किंवा काही मोठमोठाले आजार गोळ्यासारखे याच्यासारखे कॅन्सरसारखे आजार नाहीसे होतात. हा साक्षात मुकम करोती वाचालम पंगोपलम, म्हणजे आंधळ्याला डोळे पांगळ्याशी पाय, अशी जे काय ज्ञानेश्वर महाराजांनी करून ठेवलं हे साक्षात आज या ठिकाणी घडतंय. हे चालते बोलते देव आहेत, आपल्याला माणसासारखे दिसतेत, परंतु हे अवतारिक पुरुष आहेत आणि या पृथ्वी तलावर जन्माला आलेत.
सरकार की.